कर्जत तालुक्यातील पोसरी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधण्यात येणार आहे. या भवनाच्या कामाचा शुभारंभ झाला असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. दरम्यान या सोहळ्यात पोसरी गावातील प्रवेशद्वाराचे उद्घाटन देखील करण्यात आले. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी बोलताना पोसरी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन तयार झाल्यावर गावाच्या वैभवात आणखी भर पडणार आहे. भविष्यात या भागाचे सुशोभीकरण आणि इतर कामांसाठी आणखी पंचवीस लाखांचा निधी देण्याचे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे सर्वधर्मीय आणि समाजातील गोरगरीब, शोषित, वंचित घटकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी दिलेले संविधानामुळे भारत आज महासत्तेकडे वाटचाल करतोय. प्रत्येक गावात बाबासाहेबांची जयंती साजरी व्हावी हीच खरी आदरांजली ठरेल, असे आवाहन आमदार थोरवे यांनी केले. या कार्यक्रमामुळे पोसरी गावातील बौद्ध समाजाला नवसंजीवनी मिळाली असून भविष्यात येथे भव्य व सुसज्ज आंबेडकर भवन उभे राहणार आहे. गावकरी आणि समाज बांधवांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून आमदार श्री महेंद्र थोरवे यांचे आभार मानले. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.